नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 13 ऑगस्ट 2024चा तुम्हाला मी धुळे म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर धुळ्याचे प्रख्यात व्यापारी सलमान शेठ यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. तर यांच्याकडे आज कमीत कमी 10 ते 12 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो आणि दुधाला कशा आहेत आणि काय किमतीत, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. चला तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय जवान, जय किसान. सलमान शेठ, नमस्ते.
नमस्ते.
कितने भैंस लाए आज?
आज आई 9 भैंस,
9 भैंस. कहाँ की खरीदी सब?
सब अपने भावनगर पोरबंदर गुजरात।
भावनगर पोरबंदर की. तर अपने पास व्यवहार कैसा होता है भैंसों का?
व्यवहार अपना सब कैश, कैश में और ऑनलाइन।
कैश व्यवहार है. आप भैंसों की गारंटी क्या देते हो?
गारंटी दूध की मिलेगी, आंचल की मिलेगी, मायंग की मिलेगी।
बराबर, दूध की, आंचल की और मायांग की मिलेंगी.
मायंग
बराबर. हर दिन अपने यहाँ पे दावन होती है धुले कृषि उत्पन्न बाजार में.
डेली, कभी भी 24/7 कभी भी आओ।
कभी भी आए कस्टमर है तो यहाँ पे भैंस मिल सकती है. बराबर. आज कौन सी जात की भैंस लाई आज?
आज अपने पास मुर्रा है और जाफर।
मुर्रा और जाफर.
जाफर।
बराबर. एक नंबर की कीमत क्या बोली आपने?
ये मुर्रा है, कीमत मैं फ़ोन पे बोलूँगा, कॉल पर बता।
कीमत आप कॉल पे बता देना. कितने जापे में है अभी ये पहली वाली?
ये दूसरा सेकंड लैक्टेशन में।
सेकंड लेग पीस में है.
हाँ,
मिनिमम इसका दूध कितना देंगे दो टाइम का?
मिनिमम ये दो टाइम का दूध निकालेगी 15 लीटर, 16 लीटर आराम से निकालेगी जी।
15 लीटर आराम से देंगे दोनों टाइम का. बरोबर. सेकंड लेग पीस आहे ना? बरोबर. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता तुम्ही, म्हशीची क्वालिटी चांगली आहे आणि ज्या किमती वगैरे आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगणार नाहीत मित्रांनो, कारण ते किमती वगैरे तुम्ही डायरेक्ट कॉल करा, कॉलवर विचारून पहा. पाहू शकता. गाभण आहे नाही?
गाभन है, ये निकालेगी 10 दिन आराम से।
कितना दिन लेगी सेठ अभी? आराम से 10 दिन लेगी. बरोबर. मित्रांनो, 10 दिवस घेणार आहे, दुसऱ्या वेताला आहे. किमती वगैरे कॉलवर सांगणार आहेत. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी आणि एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावण असते. हे वाली सेठ?
ये जाफर है, हाँ, ये भी दूसरे जापे में, दूसरे जापे में दूध निकालेगी 18 लीटर दोनों टाइम का।
जापर है प्युअर. दूसरे जापे में अभी. बरोबर. 18 लीटर दोनों टाइम का आराम से. बरोबर. दुसरे जापे में अभी. मित्रांनो, दुसऱ्या जाप्याला आहे, दोघा टाइमला 18 लिटर दूध देणार आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी. दांतों में कैसी होगी सेठ?
दांतों में 6 होंगी अभी, 15 दिन निकालेगी।
दांतों में 6 होंगी. बराबर. 15 दिन बाकी इसका खाली. ये वाली?
ये अभी इसको चीक है, इसको 2 दिन हुए जने हुए।
बराबर. 2 दिन हुए जनने को.
हाँ, 14 लीटर चालू है, दोनों टाइम का 14 चालू है, ज़्यादा देंगे, ज़्यादा देंगे।
बराबर. दोनों टाइम का 14 आराम से देंगे. चालू है, ज़्यादा देंगे. बराबर. अभी चिक में है क्या?
चीक में अभी
बराबर. कितने जापे में है अभी ये?
वही अपना दूसरा तीसरा।
दूसरा तीसरा सब जवान है एकदम.
हाँ, सब जवान।
बराबर. ये वाली?
ये गावन है, ये दूसरा,
ये गाभन है. एक दूसरा बेत में है अभी. कितना दिन लेगी सेठ अभी?
ये भी समझो 10-12 दिन में।
10 से 12 दिन लेगी अभी. बरोबर. मित्रांनो, 10 ते 12 दिवस घेणार आहेत. म्हशींची क्वालिटी चांगली आहे आणि संपूर्ण जापर म्हशी या ठिकाणी, जवान एकदम.
जवान भैंसा है,
दांतों में कैसे होंगे सेठ अभी?
ये भी 6 ही होंगी।
दातों में छे होंगी. बरोबर. मित्र, क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
आगे से दिखा सोच।
दाताला सहा दात आहे. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो म्हशीची, पाहू शकता आपण या ठिकाणी. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावण असते. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. छान व्यवहार आहे मित्रांनो आणि या ठिकाणी कॅश व्यवहार आहे. किमती वगैरे आपल्याला त्या कॉलवर सांगणार आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी.
ये भी दूसरे पेट में है।
दुसरे पेट में काय?
हाँ, बड़ी भैंस है।
कितना दूध देगी सांगितलं?
ये निकालेगी 18 लीटर, आराम से निकालेगी 18 लीटर।
आराम से 18. बरोबर.
अभी पूरी कच्ची है, अभी दूसरे जापी में है।
दूसरे जापे में ना अभी? बरोबर. क्वालिटी पहा मित्रांनो.
ये 15 दिन लेंगे,
15 दिन बाकी इसके खाली अभी. बरोबर. मिल्क में कितना है दोनों टाइम का?
दोनों टाइम का निकालेगी आराम से 18 लीटर के आसपास आराम।
आराम से देंगे दोनों टाइम का 18.
हाँ, दोनों टाइम का 18 लीटर है।
बरोबर.
ये भी बड़ी भैंस, ये भी 18-20 लीटर वाली है।
ते भी बड़े पैसे. आराम से दोनों टाइम का.
हाँ, दोनों टाइम का।
बरोबर. मित्रांनो, दोघा टाइमला 18 लिटर दूध देणारे म्हशी, मोठ्या मापाची म्हशी पाहू शकता. क्वालिटी वगैरे पहा तुम्ही, क्वालिटी एकच नंबर आहे. कितना दिन लेगी अभी ये?
ये अभी समझो ऐसा लेंगे 10-12 दिन लेंगे।
10-12 दिन लेगी. कितने जापे में अभी ये?
ये दूसरा,
हाँ, दुसरे वेत में अभी. बरोबर. मित्रांनो, दुसऱ्या वेताला हे पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी एक नंबर आहे, मस्त क्वालिटी मित्रांनो, पाहू शकता आपण. गॅरंटीच्या म्हशी आहेत संपूर्ण या ठिकाणी. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. सेठ, ये वाली?
ये 20 लीटर की है।
20 लीटर वाली सबसे बडी भैंस है हा.
हाँ, ये 20, हाँ 20 लीटर देगी।
बरोबर. तर मित्रांनो, पाहू शकता, 20 लिटर दूध देणारी. और कितने जापे में सेठ अभी?
ये तीसरा,
तिसऱ्या जापे में अभी है. बरोबर. मित्रांनो, तिसऱ्या जापेला आहे.
ये देखो,
क्वालिटी देखो, एक नंबर क्वालिटी, एक नंबर जबरदस्त मोठ्या मापाची म्हशी विक्रीसाठी.
ये पूरा भर जाएंगे आराम से।
आजचाल वगैरे बरोबर. दोनों टाइम का मिल्क आराम से?
20 लीटर निकालेगी बिल्कुल 100%।
100% देंगे 20 लिटर. बरोबर बरोबर.
एक और इधर है,
मित्रांनो, 20 लिटर दूध देणारी म्हशी पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी चांगली आहे. हे वाली?
ये आज जनी, हाँ आज जनी है, चीक निकाल लिया इसका,
आज जनी है अभी, चिक में है क्या? बराबर. कितने जापे में थी?
6-7 लीटर चीक निकाल लिया। दूसरा जापा इसका।
दुसरा जापा आहे सेत.
हाँ, इधर से दिखा,
बरोबर. मित्रांनो, 7-8 लिटर काढलेले आहे दुसऱ्या जाप्यालाही. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी चांगली, प्युअर जापर आहे.
यहाँ पर
मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजारमध्ये यांची दावण असते. आज त्यांच्याकडे 10 ते 12 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी.
कभी गिर गाय भी मिलती है अपने पास.
गिर गाय भी मिलती है अभी?
हाँ, ये गिर गाय है, ये गिर गाय, ये अभी गावन है।
ये गिर गाय वाला, इसकी क्या? गाभन है. कितना दिन लगी अभी?
हाँ, ये निकल लेंगे अभी 5-6 दिन लेंगे।
5-6 दिन लगी अभी ये.
हाँ, दूसरा जापे में, शांत है बिल्कुल एकदम।
दुसरे जाप शांत आहे ना एकदम? बरोबर. मित्रांनो, आज आई.
आज ही आई चालू गाड़ी में। हाँ,
बरोबर. का की खरेदी होती अपनी ये?
ये अपनी भावनगर की है, भावनगर ब्लड लाइन है, प्योर गिर गाय।
गिर भावनगर. बरोबर. प्युअर गिर गाय एकदम. बरोबर. तो अभी ये दूसरे जापे में अभी.
गिर गाय भी मिलती है दूसरे जापे में।
इसका मिल्क दोनों टाइम का आराम से कितना देंगे?
ये निकालेगी 14 लीटर, 14 लीटर दोनों टाइम का, एक टाइम का 7 लीटर।
14 लीटर देगी दोनों टाइम का आराम से. बरोबर. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी गिर गाय पण उपलब्ध आहेत, म्हशी पण आहेत त्यांच्याकडे. अजून गिर गाय येतील. और आप तुम्हारी गाड़ी कब आएंगी गिर गाय की अभी?
गिर गई गाड़ी, जैसा अभी आप माल बिक जाएगा उसके बाद आती। हाँ, अब अगले मंगलवार तक आ जाएंगे।
बाद में आएंगे. भैंसों की और अपनी गिर गाय की गाड़ी आती.
हाँ,
प्रॉपर यहाँ पे अपनी दावन है. कस्टमर कभी भी आया, कभी भी आए यहाँ पे आप गाय.
कभी भी आए, कभी भी आओ आप, बाजार के दिन आओ, आड़े दिन आओ, कभी भी आओ।
बराबर बराबर बराबर.
सप्ताह में अपना, हाँ, कीमत भी अपने हिसाब से मिलेगी, मार्केट से कीमत अच्छी, गारंटी का माल मिलेगा, दूध की गारंटी मिलेगी, मायंग की गारंटी मिलेगी, आंचल की जवाबदारी रहेंगी घर तक की।
अपने पास कीमत भी रिजनेबल होती सब, व्यवहार अच्छा है. बराबर बराबर बराबर. घर तक की.
हाँ, अगर दूध नहीं दिया तो घर से वापस आए।
बराबर. कोई होम डिलीवरी करना चाहता है?
हाँ, होम डिलीवरी भी हो जाएगी।
बराबर, होम डिलीवरी भी.
हाँ, पेमेंट ऑनलाइन ऑफलाइन दोनों में चलेगा, कैश भी चलेगा, हो जाएगा.
बराबर. दोनों टाइम में हो सकता है, कॅश भी हो सकता है. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी गाय पण विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अजून पण त्यांची गाडी येणार आहे. विकल्यानंतर अजून गाडी येणार आहे आणि त्यांच्याकडे आज कमी कमी 10 ते 12 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
24 घंटे रहती, 10 से 12.
संपूर्ण 24 घंटे यहाँ पे अपने दावन रहती है. कभी भी कस्टमर आए तो आप कभी भी आ सकता है, खाली कॉल करके आओ.
कभी भी, कभी भी, कभी दिन में, रात में, कभी कॉल करके आओ.
बरोबर बरोबर, कायम रहती.
24 घंटे माल रहता है अपने पास. 8-10 भैंसा कायम रहती, गाया भी रहती है अपने पास 8-10 गिर गाय ओनली.
बरोबर बरोबर बरोबर. तो सेठ, अपना नाम और मोबाईल नंबर बोल दो.
जा. मेरा नाम सलमान कुरैशी, मोबाइल नंबर 9529122129, 9529292129.
बरोबर. धुलिया मार्केट.
धुलिया मार्केट, धुलिया काटा.
बरोबर, कभी भी कॉल करो, 24 आवर्स.
कभी भी कॉल करो, 24/7.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर सांगितला आहे. संपूर्ण म्हशींच्या या ठिकाणी दुधाला कशी आहेत, वेताला कशा आहेत, संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सांगली आहेत. क्वालिटी चांगली आहे आणि या ठिकाणी संपूर्ण म्हशी बांधलेल्या आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. किमती वगैरे ते आपल्याला कॉलवर सांगणार आहेत मित्रांनो. तर आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून वेताला कशा आहेत, दुधाला कशा आहेत आणि गॅरंटी काय यांच्याकडे आपण संपूर्ण माहिती सांगितली आहेत. तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला. आपण त्यांचा नंबर टाकलेला आहे, तर तुम्ही या, कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. आपण तुम्हाला संपूर्ण म्हशी वगैरे व्यवस्थित दावलेले आहेत. क्वालिटी पण चांगली आहे मित्रांनो. संपूर्ण जाफराबादी या ठिकाणी म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पाहू शकता आपण क्वालिटी पहा, अतिशय चांगल्या क्वालिटीच्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण म्हशींच्या दुधाची गॅरंटी काय आहे, यांच्याकडे कसा व्यवहार होतो, काय होतो ते संपूर्ण सांगितले आहेत. किमती वगैरे तर कॉलवर सांगणार आहे, कारण किमती सांगून बाकी कस्टमर घाबरून जातो मित्रांनो, काही एवढ्या किमती म्हणून. पण किमती रिजनेबल असतात. बरेच धुळेच्या बाजारामध्ये मित्रांनो तीन प्रकारचे बाजार भरतात. एक शेतकऱ्यांचा बाजार असो, एक मीना बाजार असो आणि एक व्यापाऱ्यांचा बाजार असो. आणि या ठिकाणी बरेच कुरेशी लोकांच्या या ठिकाणी दावणी पण बांधलेल्या आहेत म्हशींच्या. पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच व्यापारी मित्रांनो, संपूर्ण बाहेरचे व्यापारी प्रॉपर या ठिकाणी दावणी असतात. बाजार हा मंगळवारी असतो. तुम्ही जर मध्ये पण आले कधी तरी, तुम्ही सोमवारी आले, बुधवारी आले, गुरुवारी आले तरी तुम्हाला या ठिकाणी म्हशी पाहायला भेटणार आहेत. किमती वगैरे कॉलवर सांगतील, तुम्ही कॉल करा त्यांना. मी व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला कमेंट करा जा, कारण मित्रांनो तुमचा एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. कारण मला पण वाटायला पाहिजे की माझा व्हिडिओ कोण कोण पाहत आहे, कमेंट कशी येते, माझा व्हिडिओ चांगला बनतो काय म्हणजे वाईट बनतो, तर लगेच मला कमेंट करून सांगतात लोक की तुमच्या व्हिडिओमध्ये हा हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, तर मला दुरुस्ती करायला बरं बनेल. तर त्यांच्याकडे गिर गाय आणि बाकी म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ आपले शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. धुळ्याचा बाजार खूप मोठा बाजार आहे मित्रांनो, अतिशय सुंदर बाजार आहे. तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात खरेदी करण्यासाठी. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ मी समाप्त करतो. आणि हा व्हिडिओ मित्रांनो आपलं खानदेशी दुनिया बाजार फेरफटका आणि खानदेश बैल बाजार हा तीन यूट्यूब चॅनल आहेत. या त्यांच्या माध्यमातून हा व्हिडिओ आता मी खानदेशी दुनिया या चॅनलला येणार आहे. तर या व्हिडिओला तुम्ही पाहू शकता पण.